काय?
कालची घोरपड पाहिली का तुम्ही?
दाखव.
तिथे इथे होती आज. हे बघा इकडे, हे काय इकडे
खरंच बघ.
पिल्लू आहे हो तिचं, घोरपडीचं पिल्लू आहे.
हा हा
कालपासून इथंच हिंडू राहिली पण ती चांगली रे घर
हा चांगलं राहतं ना तुम्हाला सकाळी सकाळी नजर पडली.
हे, पळल गेली पळून.
आणि असं वेगळंच दिसलं ना मला काल, मग त्याच्यामुळे म्हणलं तिला काहीतरी शिरलं, एवढ्याच जागेत हिंडत.
सकाळी इथंच हिंडत आता इथं होती बशील इथं मस्त लोक घरात.
हा
तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आहे ना दुपारचे तीन वाजले आणि आम्ही चाललेलो आहे नंदेच्या घरी. तर मी बघते सगळं सामान घेतलं का नाही, म्हणजे विराचं विराची बॉटल घेते. मिस्टरांनी विराचे शूज वगैरे काहीच नसं घेतलं आणि मग वरून काही करायची. चाल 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 पाण्याची बॉटल भरून फक्त इथं ठेवली, फॅन वगैरे सगळं चालू आणि असंच बाहेर निघायचं. आणि मग बाहेर जाऊन ना मला म्हणायचं लय टाईम केला, काय करते घरामध्ये. मी म्हणते आम्ही मागचा दरवाजा एकदा चेक करते. बघितलं ना हरणं चालू आहे. घरातून फक्त बाहेर निघायचं, मग बघायचं नाही सगळं लावलंय का काय, सगळं उघडच आहे. खिडक्या. आता बघा बाहेर गेल्या म्हणते काय करत होती घरात. वीराचे शूज घेतले का? तेव्हा आता दीदीच्या व्हिडिओत काहीतरी म्हणूच राहिले. प्रीतीच्या व्हिडिओत मायचा आणि माझा ड्रेस सेम सेम आहे, आम्ही सेम सेम ड्रेस घेतलेले. वीराचे शूज घेतले? शूज घेतले का? खोला ना बॉटल. ओ लय वास येऊ राहिला आज.
कसं गाडीत गाडीत वासच नाही दीदी म्हणते, तू म्हणते का वाशी.
बस म्हणा पटकन.
वासच नाही या गाडीत.
आता हे सगळं मागत आहे, मग हे चोरा करीन त्याच.
बघायस
मला का म्हणून मारते तुझ्या मम्मीचं?
सुट्टे पैसे घ्या.
बटाला काय झालंय तुझ्या?
नाव तर ना.
बटाला कशाचे पिंपल्स आले?
त्याला बटन आहे अशा बी का बी.
कशाचा लोड घेतला होता? कशाचा सीन आला बाई?
चल बाबडे.
तो शिव मला मारतो, तो बी मला चान्स मारून घेते, पाहिला
नजर नाही राहिली बा.
ए माझ्या दीदीला का मारते?
राग आला ना शिवडा मला मारतो आणि बीबी मला
ती तुलाच
वीरा माझ्या दीदीला का
मारायला सोपी.
मारते.
मारते ग?
थांब, तुम्हाला दोघांना एक दिवशी अशी फटकून काढते ना.
चल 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 चल
शिवला आणि तुला.
चल ना, दे तिला इकडं.
शिवडा काय काळा झाला बाई, लय डेंजर
चल ना इथं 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 इथं.
ये, तिचं म्हणणं आहे शिवला पुढे ठेवा असं म्हणत असं यायण्यासाठी.
काळा झाला.
हा चल, हे बाई
आजी बस तिच्या जवळ जाऊन.
घे घे.
मागच जायचं.
बाटली घेऊन यायचं होतं.
बाटली दे म्हणत होती काय ना मग.
हा तुला बाटली दे म्हणत होती वाटतं. बाटली बाटली बाटली.
भाषाच कळत नाही
धर.
सनरूफला हे पण आहे का लावायला?
हम्म
हं?
का तुम्ही लावला हे?
काय नाही आहे ना हे काय
लावलं असं
नाही नाही, कागद तुम्ही लावले का?
नाही, कागद आधीच आहे सगळं
ते हे आहे का झाकण लावून ठेवायचं.
उघडच ठेवायचं ना, भारी वाटतं.
दिसत का ते?
हम्म
हा खरंच किती भारी वाटतं यार.
चला फ्रेंड्स, मिरगाव.
प्रियांका म्हणते चला फ्रेंड्स, मी लावला लावला.
दरवाजा लावला ना
पाठीमागचा लावला होता ना तसंच
लावला.
तर आहे ना प्रियांका आणि मम्मी मिरगावला जाणार होते, मग मिस्टर जाणार होते त्यांच्या बहिणीकडे, मग मी एकटेच घरी थांबणार होते. तर म्हणलं मग मी पण येते
तू कशी थांबते तिथे?
आम्हाला
ला.
तर चला आता आमच्या दीदीच्या मिरगावला जायचं.
आयफोन घेतला का पहिले असे सेल्फी घेऊन टाकणार आहे.
नदीच्या मिरगावला आणि मिस्टरांच्या बहिणीच्या घरी दहीवाडीला माझ्या नंदेच्या घरी.
सकाळी मी व्हिडिओ काढत होते कॅमेरा
मग तुमच्या मोठ्या बहिणीच्या इथं झालं, लहान बहीण म्हणा ना आमच्या इथं नाही आले.
लोक नुसतं तोंडा का पाहून. कोण
मग तिकडे शनी शिंगणापूरला गेलो येतं आणि त्यांच्या घरून यायचं.
हा का?
त्यांचं घर तिकडे आहे का?
सोपी आयडिया आहे. मग गळलीवरून कोल्हारवरूनच येणार ना आपण.
हा.
हो, कुठे आहे ते?
अरे कोल्हारच्या खालती सात आठ किलोमीटर.
हा का?
हं.
आणि यांचं इथं उजनीला.
विरा कस काय जाणार मग? थांब इथंच आता काय शिव जवळ.
इरा इरा पाहिलं
अबा, आजी आली बा गवत घेऊन घासपूस.
शिवची गाय पाहिली? पाहिलं ना?
ए शिवची गाय बघ ना शिव, शिव तुझी गाय कुठे दाखव बरं आम्हाला, दाखव बरं.
दाखव बरं शिव कोणती गाय.
गाडीत घालून घेऊन जाऊ तिला विराला इकडं.
कोणती गाय दाखव शिवटी
या काय इडवली इकडली कडेची भांडी.
ती काय गाय रे? ती गाय जाई ही शिवची ना? अयो शिवची गाय लय भारी बाई. शिवची गाय बाय. शिव दादाच्या गाय आहे बरं का या. शिव दादाच्या गाय आहे. तुझी कोणती?
जाय शिव दादा दाखव रे
कोंबड्या दाखवा आंबा पा,
दाखव
तिला कोंबड्या दाखव
आपलं
रे दादा,
तुमच्या.
पिल्ल पा.
शिव वीराला कोंबड्या दाखव रे.
बोट पकडून घे.
होय ना?
वय आपले पिल्ल दाखव यांची. वय आपल्या कोंबड्याची पिल्ल दाखव.
तुला नाही पाहायचं ना? शू प्यायचं का?
पाणी प्यायचं काय? होय. ते पायाला आमच्या काटा भरला काय.
पायाला पायरी लागले सांगत असं.
हम्म.
हा ते सांगतोय बाई तिथं पायरी
काय लागलं शिव?
काटा भरला.
लागली.
हम्म. काटा भरला मोठा.
पेले
पेली वाटत.
कुठं त्याला मी
काय काय झालं बाबाला सांग बरं का.
तिथं अंडा खायला थोडा.
थोडंच घालता का तिथं घरी?
तिथं तिथं ना थोडस अंडा खायला.
हम्म. मग आता इथं पोटभर खाय. हम्म?
तिथं ना थोडंसं अंडा त्याला.
कोंबडी खायची,
रोज म्हणतो मला अंडा खायचाय, मला अंडा खायचाय.
कोंबडी खायची का नाही कम?
श्रावण चालू आहे ना रे,
त्यांना काय सगळं गरम.
है ना रे शिव? श्रावण मध्ये खात नाही ना तू?
मग मग ते
मला चल म्हणत असेल.
तिच्या डोक्यात बाहेर जाणार दिसले ना ते काय ते ऊन पडले बाय लय बाहेर बघ चट्टा.
ऊन आहे, ऊन बाहेर ऊन आहे. ऊन आहे बाई, कडक ऊन आहे.
इथं काटा निघले, ते लावायचे फक्त.
फक्त लावायचं आहे का?
ऊन आहे बाबड्या, चल मी नाही चल.
ऊन आहे पाय. एक ऊन आहे.
डोक्यावर काय ते रुमाल देऊ का?
किती ऊन आहे बाई, खरंच लय ऊन आहे.
नाही, काय डोक्यावर ठेवी ती.
बाहेर कशी एकटी राहिली आजी संग.
तिला लय मजा वाटत. तिकडं मोकळं. धरते का तू कोंबड्या धरती? हा, धरते का मग त्यावर धर. तुझी नसती कोंबडी परत धर.
चल जा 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 ना.
कोंबडी पकडा गेली, कोंबडी पकडा गेली, तेव्हा कोंबडी पकडा गेली, कोंबडी पकडा गेली, कोंबडी पकडा.
आया का जाय तेव्हा तर आईने आणली बाय, आईने आणली बाय.
शिव पकडतो का रे तू? शिवला माहिती पकडी आहे ना? नाही पकडीत आहे ना शिव.
खायची कोंबडी आता श्रावण.
खाला नाही.
शिव
पण घरच्या असलं फरकच पडत.
मावशी घ्या.
हा.
पेढा घे.
एवढा खपती नाही मग.
तुम्हाला घ्या ना, तुम्ही घ्या. बाबा कुठे गेले?
बाबाला द्या. बाबा आलेच नाही शिवलं भेटायला.
यायचं का तुला? हा माझ्या आमच्या सोबत
मी सांगते मग तू जाऊन ये, तुला जायचं असलं तो चालले फिरायला तिकडं.
हम्म? चल ना इथं आमच्या आमच्या इकडं आत्याच्या घरी.
हिच्या वीराच्या आत्या.
येऊ शकत नाही मम्मा असल्यावर.
मी तर थांबते.
आम्ही परत आम्ही परत येतो हा.
इथं चांगलं आहे.
मम्मा आहे ना तिथंच आहे ना.
हा, मामा इथंच थांबणार आहे ना.
इथंच थांबले का? मग एक गाडीतली बाटली आण इथं काढले का?
मम्मा नाही येणार.
त्याच्यात बाटली काय?
हे लाडू इथं ठेवले का?
हा, ते नाही का?
ते त्यांना द्यायचे.
तर आता आहे ना आम्ही चाललो इथून नंदेच्या घरी.
त्याची अजून एक सेटिंग.
प्रियांका थांबली घरी आणि नेमकं विराने इथे येऊन झोपून घेतलं आणि तिची झोप मोड झाली.
हा ना, वीराने झोपली.
म्हणजे आम्ही उचलून तिला गाडीत घेऊन आलो, ती उठली नाही काय आणि मम्मी आली.
जायचंय आत्तूच्या घरी जायचंय. आत्तूच्या घरी, आत्तूच्या घरी जायचंय आपल्याला.
आता आम्ही चाललो मग.
आत्तूच्या घरी जायचंय.
ना चालले.
आत्तूच्या घरी.
वीरा आत्या आहे बाबड्या. ओ झोप नाही झाली.
एवढ्या वेळ बसली पण व्हिडिओ चालू केला नाही.
नाही नाही झोप नाही झाली रे.
आधी लय भारी खेळत होता.
हम्म.
मम्मी यायचं का तुला? चल मम्मी.
झोपच नाही झाली तिची.
आत्तूच्या घरी आले ना?
आळस येईल ह्यांना, लगेच डोळ्यात पाणी आलं.
हे काय आळशी लहान आहे तिचं. नाही पाणीला जवळ आहे आमचं, पाच पाच मिनिटाला पाणी आहे.
हा, माव होता नाही पडली मग.
हा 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 तुमच्यावरच
हा
का ग बाई,
पडेल.
चावलं का?
इतक्यात इतक्यात काय झालं तुमचं?
तिच्या पायातलं काढून टाक.
वीरा
हँडशेक दे तुला. ओळख कर.
ए हुशार आहे बरं का, पण दात आत तशी आले का तुला?
रुद्र,
ए बघ, तुझ्यापेक्षा लहान आहे आमची दीदी. पाय दाढी आले तिला दाढी.
वीरा, तू दात दाखव का? दात दाखव याला, दादाला दात दाखव.
दात दाखव दात.
कोण आहे रे? चप्पल.
शूज शूज भाऊ शूज.
झालं का मला?
शूज शूज आहे का तुला? शूज घाल ना. शूज का नाही? शूज घालीत नाही का? चप्पल चप्पल घालीत नाही का? ही चप्पल घाल, चप्पल घाल. तिनं कशी घातली दीदीनं पाय बरं.
चालेल तो चप्पल लगेच
हा
हम्म ही पण नाही का मोठ्या माणसांच्या घालून जाते.
तुला घालायची का तिच्यावर चप्पल लागते का?
तिची घालतो का? तिची घाल ना.
तिची दे म्हणतो.
काढून घेतो का? हा
ती किती शांत उभी राहील.
ती तिच्या इलाक्यात आल्यावर डायरेक्ट कार्यक्रम आहे.
तिच्या इलाक्यात नाही नाही का?
हा इलाका चेंज झालाय ना.
दे का आमच्या बाळाला देते का?
मी सांगतोय कसा.
चल चहा घेऊ आपण, चल.
घ्याच्या
हा रुद्र पण चाललाय विरासोबत.
चल आहे ना, चल बाय बाय कर, बाय बाय कर. हा वीराला सोलून देऊ, वीराला सोलून देऊ. हा हा आणि कर बाय बाय कर. चाललं आता गाडी घेऊन चाललो म्हणा आम्ही.
तुम्ही पण शिकून जा आता बरं का, तुम्ही पण शिकून.
आ शिकायचे ना.
स्कूटी नवी घेतली, नाही हात लावला नाही लावला.
नाही, स्कूटी अवघड आहे.
तिचं म्हणणं असं आहे का पुढं जायचं असले हो तुम्ही सोबतच राहते, मग मी शिकायचीच का आला
हम्म
तरी वेळे काळेला
नाही ना. ती वेळ आणि काळ तरी तुम्ही सोबत आहे म्हणे.
वाटलं त्यांना डायरेक्ट कुठेतरी निघायचं.
नाही
वीरा त्याला म्हणती जा, पण त्याला काहीच वाटाना.
वीरा त्याला म्हणते तू जा.
त्याला जाय म्हणते ती,
सगळ्यांना सोडून चाललाय पण काहीच वाटाना त्याला.
जाय.
आणि कर बाय बाय कर त्यांना, बाय बाय कर, कर बाय बाय, बाय बाय कर. जायचं ना?
मीराच बाय बाय करती.
हा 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 जायचं म्हणतो बाई.
मग ज्याचं त्याला कळत बुवा आपोआप.
त्याला काहीच नाही गम नाही पस्तावा नाही.
बाय बाय.
यायचं नाही म्हणतो पाहिलं का?
बाबाच्या गाडी जायचं, बाबाच्या गाडी जायचं, बाबाच्या बाबाच्या बाबाच्या
बोला ना सर, बोला ना.
म्हटलंय ना नंबर एकोणतीस पर्यंत आला.
बाबाच्या गाडी जायचं. बाय बाय कर,
बाय बाय.
की काय नंबर आला?
चल चल यायचं यायचं चल.
एकोणतीस पर्यंत नंबर तुम्हाला कोणता नंबर यायचा आहे?
बाय बाय कर,
नाही घ्यायचं नाही कोणता. एकोणतीस म्हणजे पहिला अक्षर एकोणतीस आहे का?
बाय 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 कर.
एकोणतीस.
लय भारी बसते रे तू गाडीत,
कशी बसते ते पोट दुखू राहिलं.
लय भारी बसते. जेवण नाही झालं म्हणून अशीच पोट दुखलं खरं सांगायचं म्हणजे.
नाही खरंच लय पोट दुखतंय.
मला माहिती आहे ना.
फक्त हे बाबा घ्यायला आला तर नाही तर मग ते असं आणून घातलं आणि परत जायचं म्हणजे ते मागे लागलं. बाबाच्या बरोबर आलं की बरोबर चाललं.
चला शिव बाबाला बाय बाय कर.
बाय कर आजील, बाय कर.
ए, इथं उभं राह ना, इथं उभं राह. चल चल बाबाला दाखव इथून.
इथून बाबाला बघा.
मस्त ते कसे उभे राहिले, जाय राय उभा.
हा हा इथं उभं राह खरंच. नाही इथं उभं
मस्त दादून ते राहिले ते आमचे. ते नाही लोटायचे, हे नाही लोटायचे.
चप्पल राहिला इथं उभं राहिला.
इथं उभं राहायचं, याचे उभं राय, उभं राय वरून बाबा पाय उभा राय.
याच्या उभं राह तू, तुला वरून दिसल. राह उभं.
चप्पल काढा इथं उभी राहील. आम्ही चप्पल काढ.
राह उभं. हा हा
हा इथं हात ठेव पुढं, इथं हात ठेव ना. हा असंच राय आता.
बाबाला दाखव, बाबाला दाखव.
असं कर.
अरे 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 एक जण फोटो काढायला पाहिजे.
जरा तिकडून बाहेर होऊन धरा. शिव तर दिसतोय ना, चालू आहे. बोट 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 काढा इकडलं. हा
हाय कर रे बाबाला, असं कर ना.
बाबाला हाय कर.
पप्पी दे, पप्पी दे.
बाप्पा दे.
नाही नाही, दाखव दाखव ना.
काही नाही होत ते आहे. उभं राही ना, उभंच राहायचं. बाबाला बाय बाय कर.
उतर हळूच उतर.
बस ये खाली बस.
कुक घ्यायची का तुला खेळायला?
नाही गेला आता दीदीच्या इथून पण
याच माग राहून दे, हे नाही वाटत फोटो.
ती कुक घ्यायची का? कुक घ्यायची का? ते पिल्ला आहे छोटी छोटी. हा
हिराला कोंबड्यांची मजा वाटली.
हा, कुक कुक. काय काय शिवच्या घरी थांबायचंय तुला,
थांब म्हणते. परत यायचं आपल्याला.
नाही आता शिवच्या घरी नाही आता जायचं आता आपल्याला.
परत यायचंय.